नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, गणपती ही देवता जगातील जवळजवळ प्रत्येक माणसाला माहिती आहे. या गणपतीचे रूप हेच मुळी कोणालाही आकर्षून घेणारे आहे. भारतात तर उत्तर ते दक्षिण आणि पूर्व ते पश्चिम गणपतीची अनेक रूपे आपल्याला पाहायला मिळतात. त्यातून महाराष्ट्र राज्यात तर गणपती देवतेला अनन्यसाधारण असे महत्व आहे. महाराष्ट्रात पूर्वीपासून अनेक ठिकाणी गणपतीच्या मूर्ती सापडल्या आहेत. यातूनच जिथे गणपतीच्या मूर्ती सापडल्या तिथे मंदिरे उभे राहिले. यालाच स्वयंभू गणपती असे म्हटले जाते. त्या मूर्ती जशा सापडल्या त्या स्थितीत त्यांची स्थापना केली गेली. यात महाराष्ट्रातील गणपतीची आठ स्थाने खूप प्रसिद्ध झाली. ही स्थाने विशेष प्रभावी समजली जातात. हेच गणपती अष्टविनायक या उपाधीने प्रसिद्ध आहेत. हे अष्टविनायक महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहेत. अष्टविनायकाची यात्रा जीवनात एकदा तरी करावी अशी प्रत्येक भाविकाची इच्छा असते. श्रोते हो, आपण सुद्धा या अशाच व्हिडिओद्वारे या अष्टविनायकाची माहिती घेऊयात. अष्टविनायकातील प्रत्येक गणपतीच्या उत्पत्तीच्या कथा, त्यांच्या मूर्तींविषयी, त्यांचे वेगळेपण, प्रत्येक मंदिराची वैशिष्ट्ये, प्रत्येक स्थानाच्या भौगोलिक स्थानाविषयी सुद्धा माहिती घेऊ. ही माहिती लक्षात ठेवून जर आपण यात्रा केली तर त्याला अजूनच अर्थ प्राप्त होईल आणि आपली यात्रा सफल होईल. तर तुम्ही जर Aapali-Sanskruti मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत आहे. आणि हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.